तर नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात Prshuram Sondge YouTube channel. सध्या जे काही महाराष्ट्रामध्ये चालू आहे ते भयंकर चालू आहे, खास करून राजकारणामध्ये. गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड ह्या दोघांच्या कार्यकर्त्यांमध्ये जी विधानभवनाच्या परिसरामध्ये जी काही हाणामारी झाली, बाचाबाची झाली आणि त्याचे जे व्हिडिओ व्हायरल झाले, ते व्हिडिओ अख्ख्या देशानं पाहिले. महाराष्ट्राच्या राजकारणाचे, महाराष्ट्राच्या संस्कृतीचे धिंडवडेच निघाले. विधानभवनाच्या इतिहासामध्ये अशी कलंकित घटना कधी घडली नसेल. तो कलंकित इतिहास पाहण्याचं दुर्भाग्य आम्हा तुम्हाला लाभलं आणि त्याचे हे कारण ठरले गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड. सातत्यानं जितेंद्र आव्हाड असतील किंवा गोपीचंद पडळकर असतील, यांची जी काय व्यक्त होण्याची भाषा आहे, दुसऱ्या पक्षातील नेत्यांना बोलण्याची जी काय भाषा आहे ती हीन दर्जाची आहे. महाराष्ट्र हा राजकीय संस्कृतीसाठी ओळखला जातो. सामाजिक सलोखा आणि राजकीय सलोखा आणि सामंजस्य म्हणून महाराष्ट्राची ओळख आहे. महाराष्ट्रामध्ये धुरंधर राजकारणी होऊन गेले, टोकाचं राजकारणही त्यांनी केलं, कारण लोकशाही राज्य आहे. लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष असावेच लागतात. हे लोकशाहीचे दोन खांब आहेत, डावे आणि उजवे हात आहेत आणि विरोधी पक्षांना बी सत्ताधारीपेक्षा इतकाच मान दिला जातो. तसे प्रोटोकॉल पण आहेत. हे सारे प्रोटोकॉल धुळीस मिळवण्याचं काम सातत्याने केलं जात आहे. महाराष्ट्रामध्ये जे काही पक्षांचे प्रवक्ते आहेत, अनेक पक्षांचे आमदार आहेत, अनेक नेते आहेत, ही जी काही इतर लोकांविषयी भाषा वापरत आहेत ती भाषा फार चुकीची आहे, दर्जाहीन आहे, खालच्या स्तराची आहे. जी गल्लीतली जी काही लहान लहान मुलं आहेत, जे गुंड प्रवृत्तीची लोक आहेत, जे काही टपोरे मुलं आहेत किंवा आपण त्याला शेंबडी पोरं म्हणतो, ती शेंबडी पोरं सुद्धा अशी भाषा वापरणार नाहीत, अशी भाषा वापरली जाते आहे. वास्तविक पाहता महाराष्ट्राचं जे काही राजकारण आहे हे 3-4 पक्षामध्ये विभागलं गेलं होतं. अर्थात या पक्षांना विचारधारा आहे असं माझं तरी मत नाही आहे, परंतु त्या 3-4 पक्षामध्ये विभागलं गेल्यानंतर महाराष्ट्राचं जे काही भारतीय जनता पार्टीचं जे राजकारण झालेलं आहे ते पवार विरोधी राजकारण झालेलं आहे. कारण पवार घराणं एक राजकारणामध्ये वर्चस्व असलेलं घराणं आहे, म्हणून पवार घराण्यावर सातत्यानं लक्ष केलं जात आहे. आणि गोपीचंद पडळकर असतील, लक्ष्मणराव हाके असतील आणि इतर जे काही आमदार असतील, अनेक प्रवक्ते असतील, हे सातत्यानं पवार आणि पवार घराण्यावर सातत्यानं बोलत राहतात. कारण पवार घराणं हे प्रस्थापित आहे आणि प्रस्थापितावर आपण हल्ले केले पाहिजे.
म्हणजे मोठ्या माणसाला नडल्यानंतर माणूस मोठं होतं असं जर काहीच ब्रीद असेल तर त्याप्रमाणे राजकारण रंगत जात आहे. म्हणजे मी कुणाला तरी शिव्या देईन आणि त्याच्या विरोधातली जी काही लोक आहेत त्या लोकांविषयी जी काही मी द्वेष पसरून मी माझं राजकारण करेन, अशा पद्धतीची नीती सध्या राजकारणामध्ये वापरली जाते आहे. राजकारणामध्ये जरूर करावं, पण सांगितलं जातं की आपली रेष छोटी करण्यापेक्षा, दुसऱ्याची रेष छोटी करण्यापेक्षा आपली रेष मोठी करावी. आपण अधिक गडद व्हावं, आपण अधिक ठळक व्हावं, हे राजकारणाचं ब्रीद असलं पाहिजे. आणि हे राजकारण आपली प्रेमाची कक्षा रुंदवावी, आपल्या प्रेमाने माणसं जोडावी, आपण विकासाचे ढाल धरावा, आपण प्रगतीचा हव्यास धरावा. पण हे होत नाही. आता जे काही राजकारण चालू आहे ते द्वेषावर आधारलेलं राजकारण चालू आहे, जे विधानभवनामध्ये झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आपल्या लक्षात येत आहे. त्याच्यानंतर जे काही राजकारण रंगलं आहे ते फारच भयंकर स्वरूपाचं रंगलेलं आहे. मग त्याच्यामध्ये कोण चुकीचं आहे आणि कोण बरोबर आहे हा मला ठरवण्याचा माझा उद्देशच नाही आहे, कारण ते ठरवणारे अनेक युट्यूबर आहेत, अनेक सोशल मीडियावर जनतेचे प्लॅटफॉर्म सुरू आहेत. कारण प्रत्येक पक्षाची जी काही सोशल मीडियाची टीम आहे ते करतेच आहे. आणि आता जे काही अशा पद्धतीनं घटना घडत आहेत, म्हणजे जेव्हा गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्यामध्ये बाचाबाची झाली, जेव्हा मीडियाला त्यांनी बाईट दिल्या, ज्या द्वेषानं ते बोलले, ज्या द्वेषानं ते बोलले, त्याच्यातून लक्षात येत आहे की हे जे काही भांडण आहे हे भांडण थांबणारं नाही आहे. आतापर्यंत पोलीस केसेस असतील, अटक सत्र असतील, ह्या साऱ्या गोष्टी घडणार आहेत. त्याच्यामध्ये पण उजवडावं होणार आहे आणि सत्तेतल्या लोकांना पुन्हा काही प्रमाणात त्याचा फायदा पण करून दिला जाणार आहे. कारण राजकारणात इतकं स्वच्छ पद्धतीने केलं जात नाही, राजकारण हे नीतीने केलं जात नाही. कारण या महाराष्ट्रामध्ये तत्व आणि विचाराचं राजकारण कधीच संपलेलं आहे. कारण आता प्रत्येक राजकारणाचा जो काही डाव टाकला जातो आहे, राजकारणाची जी काही नीती आखली जाते आहे ते जात आणि धर्म या गोष्टी आधारली जाते आहे. म्हणजे उजवे आणि डावे दोन विचार प्रभाव जी महाराष्ट्रामध्ये वाहत आहेत ते एकामेकाला कलुषित करण्याचा प्रयत्न करतायत आणि सातत्यानं जातीवादालाच अँगल केला जात आहे. म्हणजे एकाच पक्षातील अनेक जातीतली लोक आपला विचार, आपला पक्ष महत्त्व देत नाही, आपल्या जातीला महत्त्व देत आहेत आणि विचार हा आता पक्षांना राहिलेलाच नाही. म्हणजे अनेक पक्षांचे विचार तोडून फोडून अनेक पक्ष तयार झालेले आहेत. आता जर तुम्ही महाराष्ट्रात विचारलं तर कोणत्या पक्षाचं सरकार आहे तर काय सांगणार आहेत, कुठल्या विचारधारेचं सरकार काम करत आहे, तर महाराष्ट्राच्या विचारधारेचं, कुठल्या विचारधारेचं सरकार सध्या आहे असं जर कोणी विचारलं तर हा मोठा विनोदाचा भाग ठरेल. कारण आता विचारधारा नाही राहिलेली. आता स्पष्ट सांगितलं जात आहे की सत्तेमध्ये तुम्ही या, सत्य जर तुम्ही येत नसाल तर तुमची प्रगती कुठे, तुमच्या भागाचा विकास होणार नाही. तुम्हाला विकास करायचा आहे, प्रगती करायची आहे तर तुम्ही सत्तेबरोबर असलं पाहिजे. तुम्ही विरोधात राहून जमणार नाही, कारण विरोधी पक्षामध्ये राहिलं तर तुम्ही लक्ष होणार आहात. तुम्हाला सातत्याने टार्गेट केलं जाणार आहे, तुम्हाला टॉर्चर केलं जाणार आहे, तुमचे प्रगतीचे दारे बंद केले जाते. विरोधी पक्षाचा जो काही आवाज आहे तो सातत्यानं दाबला जाण्याचा प्रयत्न अनेक दशकापासून केला जातो आहे. म्हणजे टिपिकल भारतीय जनता पार्टीचं सरकार आलंय म्हणूनच तो होतो असा नाही. अनेक जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये अनेक सरकार आली त्या सरकारमध्ये थोड्या बहुत प्रमाणात हे प्रकार घडलेलेच आहे. पण सातत्यानं जे विचारसरणीचं बुरखा पांघरायचा आणि अशा पद्धतीचं राजकारण करायचं, हे जे काही गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्यामध्ये जे काही भांडण झालेलं आहे ते भांडण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुणालाही आवडलेलं नाही. अर्थात शाळेतली शिमडी मुलं सुद्धा हे करत नाहीत, तरी हे आमदार करतायत, हे लोकप्रतिनिधी करतायत. मला एक मुद्दा इथं हायलाईट करायचा आहे की जे काही विधान सभेचं जे काही अधिवेशन चालू आहे त्याच्यावर जे काही चर्चा व्हायला पाहिजे, जे काही प्रश्न आहेत, तर आपण सर्व जर कालावधी जर घेतला तर जास्तीत जास्त असा कुरघोड्यामध्ये हाच कालावधी जातो आहे. वैयक्तिक प्रश्नावरच कालावधी जातो आहे. अनेक मंत्र्यांना वैयक्तिकरित्या टार्गेट केलं जात आहे, अनेक आमदारांना वैयक्तिकरित्या टार्गेट केलं जात आहे आणि अनेक विधानभवनाचा जो काही अमूल्य वेळ आहे तो अशा पद्धतीने एकमेकाची उणीधुनी काढण्यामध्ये जातो आहे. अर्थातच पुन्हा सत्ता, विरोधी पक्ष, तो आमचा तुमचा अशा पद्धतीचं हे सुरू झालेलं आहे. आणि जे काही सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहेत ते ते आपापल्या पद्धतीने सांगणार आहेत. जेव्हा जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांना मीडियानं जेव्हा विचारलं, ज्या पद्धतीनं ते व्यक्त झाले, म्हणजे एखादी गोष्ट घडू शकते चुकीची, पण त्याचा पश्चाताप झाला पाहिजे, त्याची खंत झाली पाहिजे. पण मनाला खंत न वाटणं, पश्चाताप न वाटणं म्हणजे याला मुजोरपणा म्हणतात, याला निर्ढावलेपणा म्हणतात. अशा पद्धतीचे हे लोक निर्ढावत गेलेले आहेत. आता Devendra Fadnavis मुख्यमंत्री म्हणले आहेत, ही जी काही महाराष्ट्राच्या विधानसभेची किंवा सर्व पदाधिकाऱ्यांची जी काही धिंदवडे निघालेले आहेत ते फक्त जितेंद्र आव्हाड किंवा गोपीचंद पडळकर यांच्यापर्यंत गेलेली नाही, तर ते सर्व आमदाराच्या बाबतीत अशीच भाषा झालेली आहे. हे आज नाही झालेलं आहे, 3, 4, 5 वर्षापासून अशाच पद्धतीने लोक लोकप्रतिनिधीला गृहीत धरू म्हणजे समजू लागलेले आहेत. अशा पद्धतीने त्यांचे समज व्हायला लागलेले आहे. कारण जो काही सत्तेचा माज असतो, जो काही पदाचा माज असतो, ते अनेक पक्षांचे पदाधिकारी असते, त्यांचे कार्यकर्ते असते, त्यांच्या वागण्यातून बोलण्यातून दिसतो आहे. विधान भवन परिसरामध्ये पत्रकार असतील किंवा काही खास व्यक्ती असतील, त्यांना जर अधिवेशनामध्ये जायचं असेल तर पास असतील, कठोर सुरक्षा असते, या साऱ्या प्रक्रियेतून आपल्याला जावं लागतं. पण जेव्हा हे आमदार असतील, हे मंत्री असतील, आपल्या कार्यकर्त्याचा ताफा घेऊन आणि ते त्या ताफ्यामध्ये काही गुंड प्रवृत्तीचे कार्यकर्ते असतात, म्हणजे मला असं टिपिकल कुठल्या नेत्यालाही नाव ठेवायचं नाही, पण प्रत्येक कार्यकर्त्या म्हणजे प्रत्येक नेत्याकडे अशा पद्धतीचे गुंड प्रवृत्तीचे कार्यकर्ते पाळले जात आहेत. कारण आता राजकारण हे दहशतीवर करायचं आहे, राजकारण हे द्वेषावर करायचं आहे. म्हणजे राजकारणामध्ये नवीन फॅक्टर सुरू झालेले आहेत. म्हणजे दहशत पसरून राजकारण करणं, द्वेष पसरून राजकारण करणं, म्हणजे समाजामध्ये भेद तयार करायचे, समाजामध्ये भांडणं पेटवायचे आणि त्याच्या ज्या पेटलेल्या आगीमध्ये आपली राजकारणाची पोळी भाजून घ्यायची. म्हणजे जग प्रेमाने जिंकलं जातं, राजकारण सुद्धा प्रेमाने करता येऊ शकतं, पण आता प्रेमाचं राजकारण करायचं नाही. आता द्वेषाचा जाळ भडकायचा आणि जाळीमध्ये प्रत्येक जातीतल्या माणसाला जाळत राहायचं आणि आपल्या पोळ्या शेकत राहायचं, अशा पद्धतीची नीती आता राजकर्त्यांनी घेतलेली आहे असं दिसतंय. अर्थातच जी गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड एक विरोधी पक्षातली आमदार आहे आणि एक सत्ताधारी पक्षाला आमदार आहे. आता यांच्या कोलेकुई असतील किंवा जे काही बोंबा असतील ते आता आपण ऐकणारच आहोत. कारण सत्तेतले जे काही आमदार आहेत, जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर अर्थातच फार काही कारवाई होणार नाही आणि विरोधी पक्ष आहेत त्यांच्यावरच कारवाई होतील आणि ज्या होतील किंवा ज्या पद्धतीने होतील त्यापेक्षा ते जास्त बोंब मारणार आहे. अशा पद्धतीने राजकारण केलं जाईल म्हणजे न्यायसुद्धा समान दिला जाणार नाही. आणि अशा पद्धतीने जर राजकारण होत राहिलं तर महाराष्ट्र जी काही सामंजस्य जे काही राजकारण होतं, जी काही राजकीय संस्कृती होती, त्या संस्कृती जो प्रत्येक मराठी माणूस अभिमान बाळगतो त्या सर्वांच्या थोबाडीत मारल्यासारखं आहे. गोपीचंद पडळकर असतील किंवा जितेंद्र आव्हाड असतील, हे ज्या पद्धतीनं मीडियासमोर व्यक्त झाले, हे घटना घडल्यानंतर, मारामारी झाल्यानंतर जे ते त्वेषानं बोलले, ज्या जोशात बोलले आणि त्यांच्या चेहऱ्यावर एकंदरीत जे हावभाव होते ते प्रचंड संताप आणणारे होते, चीड आणणारे होते. कारण राजकारणामध्ये विरोधी पक्षालाही काही महत्त्व असतं. प्रत्येक माणसाच्या मताचा आदर केला गेला पाहिजे. विधानभवन हे लोकशाहीचं मंदिर आहे आणि त्या लोकशाहीच्या मंदिराचं पावित्र्य त्या दोन आमदाराच्या कार्यकर्त्यांना आणि आमदारांना भंग केलेला आहे. अर्थात हे दोन निमित्त ठरलेलं आहे. अशाच पद्धतीचं सर्व वर्तन आहे. म्हणजे एकंदरीत जी काही अधिवेशन कालावधी जी काही शिस्त असली पाहिजे ती शिस्त बिघडलेली आहे. म्हणजे अनेक मंत्र्यांना बोललं गेलेलं आहे, एक वेगळ्या खाली भाषेमध्ये बोललं गेलेलं आहे, अनेक आमदाराची हमरीतुमरी झालेली आहे, म्हणजे तिथं सुद्धा दमबाजी झालेली आहे. आणि अशा पद्धतीची जी काही भांडणं आहेत ते भांडणंच अख्ख्या महाराष्ट्राला पाहावे लागले आहेत. आपले प्रश्न, आपला रोजगार, आपले जे काही योजना आहे, आपले काही ह्या सरकारनं जे काही विजन आहे हे कुठल्या प्रकारचं काही दिलेलं नाही. आणि जेव्हा आमदारांची लोकप्रतिनिधी शिस्त बिघडते हे त्या सरकारचं अपयश असते. आणि हे Devendra Fadnavis मान्य आहे का? Rahul Narwekar यांना तरी हे मान्य आहे का? तुम्हाला काय वाटतं नक्की कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.